नमस्कार, मी आपला प्राध्यापक दीपक चव्हाण तुमचं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर BComचे विद्यार्थी असाल संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत किंवा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ अंतर्गत, तर सगळ्यात पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझी अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी समर 2026मध्ये होणाऱ्या ज्या काही परीक्षा आहेत BComच्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठच्या, त्या परीक्षेच्या अनुषंगानं आपले काही जे काही रेकॉर्डेड कोर्स आहेत ते लॉन्च झालेले आहेत. ते कोर्समध्ये त्यामध्ये पहिला कोर्स आपल्या या ठिकाणी आहे NEP first सेमचा. तुमचा जर बॅकलॉग राहिलेला असेल तर तुम्ही हा कोर्स या ठिकाणी घेऊ शकता. त्यासोबत तुम्ही BCom part 1ला असाल, सेकंड सेमिस्टर तुमचं असेल तर ॲडव्हान्स अकाउंटन्सी हा तुम्हाला सब्जेक्ट आहे आणि ह्या सब्जेक्टचा कोर्ससुद्धा आपण लॉन्च केलेला आहे. तुम्ही सेमिस्टर 3ची परीक्षा दिलेली असाल, तुमचा विषय बॅक राहिलेला असेल कंपनी अकाउंट आणि बिझनेस मॅथमॅटिक्स, तर याचे पण कोर्स आपण लॉन्च केलेले आहेत. तुम्ही BCom second इयरला चौथ्या सेमला असाल, रेग्युलरला कॉर्पोरेट अकाउंट आणि बिझनेस स्टॅटिस्टिक हा पण कोर्स आपण लॉन्च केलेला आहे. तुम्ही BCom final इयरला असाल म्हणजे तिसऱ्या सेमला असाल तर तुमचे पाचव्या सेमचा विषय जर बॅक असेल ओल्ड CBCS, तर हे कोर्स पण आपण लॉन्च केलेला आहे. आणि तुम्ही जर आता अंतिम वर्षाला असाल, मॅनेजमेंट अकाउंटिंग तुम्हाला हा विषय आहे सेमिस्टर 6ला ओल्ड आणि CBCS, तर हा पण कोर्स आपण या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. तर सर्व कोर्स रेग्युलर, NEP, CBCS आणि ओल्ड हे सर्व कोर्स आपण या ठिकाणी लॉन्च केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक चांगली संधी आहे. व्यवस्थित आपण या ठिकाणी परीक्षेच्या दृष्टीनं सर्व कोर्स लॉन्च केलेले आहेत, त्यामुळं तुम्ही कोर्स या ठिकाणी घेऊ शकता. प्रत्येक कोर्सची फी त्या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला दिसेल. आपलं या ठिकाणी ॲप्लिकेशन दिसतंय नवदीप, मी राऊंड करतोय, नवदीप नावाचं ॲप्लिकेशन आहे. डाउनलोड म्हणून नवदीप कॉमर्स क्लासेस जे दिलेलं आहे खाली, हे तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे प्ले स्टोअरला आणि तिथे असा लोगो दिसेल. हा लोगो असलेला आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये आपले कोर्स दिलेले आहेत, तुम्हाला तिथून कोर्स घ्यायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूब चॅनल पण आहे आपल्या या ठिकाणी, ज्याच्यावर मी बोलतोय तो यूट्यूब चॅनल CHAVAN COMMERCE CLASSES, याच्यावरती भरपूर व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, पण ओल्ड पॅटर्नचे आहेत. झिगझॅग पद्धतीने आहे. तुम्हाला व्यवस्थित कोर्स घ्यायचा असेल तर एकमात्र हा ॲप्लिकेशन आहे. ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही व्यवस्थित तयारी करू शकता. त्यासोबत जर काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबरसुद्धा मी या ठिकाणी दिलेला आहे. या मोबाईल नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता 9975947610वरती. हो, जाता जाता जर तुमचे कोणी मित्र राहिलेले असतील, त्यांचा विषय बॅक राहिलेला असेल किंवा त्यांना अकाउंट विषय समजतच नसेल, आर्टमधून आलेला आहात, सायन्समधून आलेला आहात, तर नक्की माझं ॲप्लिकेशन डाउनलोड करा किंवा माझे यूट्यूबचे जे काही व्हिडिओ आहेत क्लासेसच्या संबंधित ते नक्की बघा प्ले स्टोअरला जाऊन, यूट्यूबला. आणि जर ॲप्लिकेशनला येत असेल तर ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा, हे जे ॲप्लिकेशन आहे ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनला, म्हणजे जो हा व्हिडिओ चालू आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन आहे, त्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतोय, तिथूनसुद्धा तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. शेवटी अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझी अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.